लोकसेवा बहुउद्देशीय सामाजिक मंडळाच्या वतीनं अयोध्येतील प्रभू श्री रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
लोकसेवा बहुउद्देशीय सामाजिक मंडळाच्या वतीनं अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिरातील मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त रामरक्षा स्तोत्र पठण, दीपोत्सव आणि महाआरती करण्यात आली. मंडळाचे मार्गदर्शक लहू गायकवाड, माजी नगरसेवक सुनील खटके, अध्यक्ष लक्ष्मण पवार, सचिव बिरजू नलावडे आणि ज्ञानेश्वर पांडव यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी न्यू लक्ष्मी चाळ महिला भजनी मंडळाचं भजन झालं. त्यानंतर फटाक्यांची आतषबाजी करून प्रसादाचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आकाश गायकवाड, सागर माने, अप्पू बिराजदार, प्रसाद पांडव, प्रभाकर भुसारे, अविनाश थोरात, सूरज झामरे, राम अंकुश, कुमार सुतार, सुनील मगर, हर्षद नलावडे, राहुल गायकवाड, श्याम गोफणे, नितीन पवार, भैया अंकुश आदींनी परिश्रम घेतले.